नगर येथे होणाऱ्या सत्तराव्या वरिष्ठ गट पुरुष राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेच्या भिडू या बोधचिन्हाचे अनावरण पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते आणि महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे, राज्य कबड्डी संघटनेचे उपाध्यक्ष माजी आमदार दिनकर पाटील, खजिनदार मंगल पांडे, राज्य उपाध्यक्ष शशिकांत गाडे, उपाध्यक्ष जयंत वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. नगरच्या वाडिया पार्क येथील क्रीडा संकुलात मॅटवर ही स्पर्धा एकवीस ते चोवीस मार्च या कालावधीत पार पडणार आहे. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्याचा संघ निवडण्यासाठी कॅम्प लावण्यात आला असून त्या ठिकाणी निवड समितीच्या देखरेखीखाली खेळाडू सराव करत आहेत. स्पर्धेसाठी निवडण्यात आलेले भिडू हे बोधचिन्ह काळवीट या प्राण्यापासून प्रेरणा घेऊन तयार करण्यात आले आहे. काळवीट हा हरिण जातीतील प्राणी असून तो चपळ, चलाख आणि तेज असतो. तसेच हे गुण कबड्डी हा खेळ खेळणाऱ्या खेळाडूंमध्येही असतात. तेव्हा या स्पर्धेत बोधचिन्ह असलेल्या भिडू या काळविटाच्या प्रतीकांची प्रेरणा सर्वांना मिळेल.
आज अखिल भारतीय वरिष्ठ गट सत्याहत्तरावी कबड्डी सत्तरावी कबड्डी स्पर्धा नगरमध्ये होत आहे, याचा नगरकरांच्या दृष्टीने खूप गौरवाची बाब आहे. या जिल्हा क्र कबड्डी असोसिएशनचे सचिव शशिकांतजी गाडे सर यांच्या विशेष प्रयत्नातून नगरकरांना स्टेटनंतर नॅशनलचे मॅचेस पाहण्याचा योग आलेला आहे. नुकतीच प्रो कबड्डी संपली आणि महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंनी, विशेष करून नगरच्या खेळाडूंनी प्रो खूप गाजवली आणि आता आपल्याला संपूर्ण भारतातील प्रो कबड्डीतील हिरे नगरकरांना पाहायला मिळणार आहे. यातून मुलांना आणि मुलींना सुद्धा शालेय स्तरापासून तर वरिष्ठ गटापर्यंत एक मोठी प्रेरणा या खेळातून मिळणार आहे. म्हणून ही आपल्या नगरकरांच्या दृष्टीने सत्तर सत् सत्तरावी स्पर्धा ही अतिशय गौरवपूर्ण ठरणार आहे.
शहरामध्ये सत्तराव्या वरिष्ठ कबड्डी अजिंक्य स्पर्धेच्या अनुषंगाने बोधचिन्हाचं अनावरण झालेलं आहे. यासाठी उपस्थित असणारे पद्मश्री पोपटरावजी पवार, शशिकांतजी गाडे व सर्व पदाधिकारी कबड्डी संघटनेचे उपस्थित होते. या निमित्ताने महाराष्ट्रातील उत्कृष्ट असे खेळाडू यांची संघ निवड चाचणी देखील या ठिकाणी सुरू आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने अहमदनगरचा एक वेगळी अशी ओळख आंतरराष्ट्रीय स्तरावर होईल असा हा आपण प्रयत्न करतो आहोत आणि निश्चितच ही बाब आपल्या शहरासाठी गौरवाची आहे. सर्व खेळाडूंना अहमदनगर महानगरपालिकेच्या माझ्या वतीने व जिल्हा क्रीडा संघटनेच्या वतीने, हौशी कबड्डी संघटनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय maharashtra.
सत्तरावी नॅशनल कबड्डी स्पर्धा पुरुष एकवीस ते चोवीस मार्च वाडिया पार्क या मैदानावर पार पडणार आहे आणि म्हणून या स्पर्धेला बोधचिन्ह हवं म्हणून आज या ठिकाणी भिडू हे बोधचिन्ह आणि या बोधचिन्हाचं अनावरण पद्मश्री पोपटराव पवार आणि महापालिकेचे आयुक्त जावळे साहेब आणि खो खोचे राष्ट्रीय खेळाडू अशोक पितळे या तिघांच्या हस्ते या बोधचिन्हाचं अनावरण या ठिकाणी पार पडलेलं आहे. म्हणजे प्रत्येक स्पर्धेला बोधचिन्ह असतं, तसं या स्पर्धेला काळवीट हे बोधचिन्ह आपण अनावरण केलेलं आहे. काळवीटचा अर्थ चापडई, फुल देणं, आक्रमकता, लवचिकता, हुशारी आज कबड्डीमध्ये ते सर्व चालतंय, म्हणून हे बोधचिन्ह आम्ही त्या ठिकाणी निवडलेलं आहे. या ठिकाणी maharashtra राज्याच्या कबड्डी संघाचं सराव शिबिर चालू आहे. जवळपास राज्यातून तीस खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. उद्या सकाळी या तीस खेळाडूतून अंतिम बारा जणांचा संघ निवडला जाणार आहे. यामध्ये अनेक प्रो कबड्डीचे खेळाडू आहेत. या स्पर्धेच्या दरम्यान जवळपास संपूर्ण भारतातून दोनशे पन्नासपेक्षा जास्त प्रो कबड्डी खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार आहेत आणि त्या सर्व खेळाडूंचा खेळ पाहण्याची संधी नगरच्या क्रीडा रसिकांना, त्याचप्रमाणे नवोदित जे कबड्डीचे खेळाडू आहेत त्यांना हा योग येणार आहे. आणि म्हणून
या खेळाडूंना राहण्याची वगैरे व्यवस्था कशी काय केलेली आहे? आता अडीचशे खेळाडू येणार.
तर जवळपास तीस ते बत्तीस संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. ही राष्ट्रीय स्पर्धा आहे, यामध्ये अडीचशेपेक्षा जास्त प्रो कबड्डीचे खेळाडू आहेत आणि म्हणून ही स्पर्धा दर्जेदार व्हावी म्हणून त्या ठिकाणी राहण्याचा व्यवस्था असेल, भोजनाची व्यवस्था असेल, अतिशय उच्च दर्जाची ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. जवळपास सर्व हॉटेल या परिसरातील आणि सर्व ए सी रूम खेळाडूंसाठी संघटनेच्या वतीने उपलब्ध करून त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. राहण्याची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने क- करण्यात येणार आहे. जवळपास दोनशे पन्नास रूम बुक केलेले आहेत.
याचं पारितोषिक
त्यानंतर जेवणाच्या बाबतीत की प्रत्येक राज्यात जेवणाची चव वेगळी आहे, त्यांचे भोजन किंवा आहार वेगळा असतो. उदाहरणार्थ समुद्र किनाऱ्याचे जे राज्य असतात त्यांना मासे आणि भात हे रोजचा आहार त्या ठिकाणी आहे. म्हणून सर्व ज्या ज्या राज्यांना जे जे आवश्यक आहार आहे, तो व्हेज असेल, नॉन व्हेज व्हेज असेल किंवा नाश्त्यामध्ये त्या त्या भागामध्ये जो प्रसिद्ध नाश्ता असेल किंवा ब्रेकफास्ट असेल तोही देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. चार मैदानं मॅटवरची या ठिकाणी आपण करणार आहोत. कोल्हापूरहून गॅलरी, प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी या ठिकाणी मागणार आहोत. जवळपास दहा ते बारा हजार <clears throat> प्रेक्षक बसतील अशी व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. आणि या सर्व स्पर्धेचं म्हणजे प्रक्षेपण एक चांगली कंपनी किंवा नामांकित चॅनल करणार आहेत. त्या माध्यमातून नुसत्या महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर भारताबाहेरील जवळपास चाळीस देशामध्ये त्याचं प्रक्षेपण त्या ठिकाणी होणार आहे. आणि या कबड्डीच्या सर्व मॅचेस लाईव्ह दाखवण्यात येणार आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की डिसेंबर तेवीसला राज्य निवड चाचणी स्पर्धा आपल्याच या वाडिया पार्क मैदानावर झालेली आणि त्या स्पर्धेदरम्यान जे खेळाडू खेळलेत त्याच खेळाडूतून तीस खेळाडू या ठिकाणी निवडलेले आहेत आणि त्याच्यामधून आता बारा खेळाडू उद्या सकाळी निवडले जाणार आहेत आणि ते बारा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार. म्हणजे आपल्याकडे जे स्टेट स्पर्धा झाली ती सत्तरावी, त्यामध्ये खेळलेलेच खेळाडू या स्पर्धेत.
त्याच्या अंतिम सामन्याला कोणी येणार आहे का राज्यात?
आता आचारसंहिता लागली नाही तर आमचा मानस आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते यांना बोलवण्याचा आम्ही आमचा मानस आहे. परंतु जर आचारसंहिता लागलीच तर आमचा नाईलाज त्या ठिकाणी होणार आहे. आणि मग प्रशासकीय अधिकारी, मग कलेक्टर साहेब असतील, एस पी साहेब असतील, आयुक्त साहेब असतील, यांच्या हस्ते उद्घाटन आणि समारोप करावा लागणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.